रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यात शिक्षणाचं मंदिर समजल्या जाणाऱ्या शाळेचेच काही शिक्षक समाजात लाजीरवाणं वर्तन करत असल्याचा प्रकार समोर आलाय. रोहा रेवदंडा रोडवरील एका चायनीज स्टॉलवर पाच शिक्षक दारूच्या नशेत बेधुंद अवस्थेत आढळून आले आहेत. विशेष म्हणजे या संपूर्ण प्रकारचा व्हिडिओ स्थानिक नागरिकांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद केला असून तो सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की संबंधित शिक्षक अत्यंत अश्लील आणि घाणेरड्या भाषेत संवाद करत असून सभ्यतेचा पूर्णपणे विसर पडलेला आहे. ज्या व्यक्तींकडे भविष्यातील पिढी घडवण्याची जबाबदारी आहे ते जर समाजात असे वर्तन करत असतील तर पालकांनी आपल्या मुलांना शाळेत कसं पाठवायचं हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. यातील एका शिक्षकावर यापूर्वी मुलीची छेडछाड केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. यावरून त्यांच्या वर्तणुकीचा पायाच ढासळलेला आहे हे स्पष्ट होते. या शिक्षकांच्या कृतीमुळे केवळ शाळेची नाही तर संपूर्ण मुरुड तालुक्याच्या शिक्षण क्षेत्राची बदनामी होत आहे. विद्यार्थ्यांसमोर आदर्श ठरवण्याऐवजी हे शिक्षकच गैरवर्तनाचे उदाहरण ठरत आहेत. या प्रकारामुळे पालकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. स्थानिकांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन संबंधित शिक्षकांवर त्वरित निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली आहे. आम्ही लवकरच महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण विभागाशी संपर्क साधून या शिक्षकांवर कठोर कारवाई व्हावी यासाठी निवेदन देणार आहोत. शिक्षण हे एक पवित्र क्षेत्र मानलं जातं, पण मुरुड तालुक्यातील काही शिक्षकांच्या दारुड्या वर्तनामुळे या क्षेत्रावर डाग लागलाय. असे शिक्षक जर शाळेत राहिले तर विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारात जाईल. शिक्षण विभागाने याकडे तातडीने लक्ष देऊन कठोर पावले उचलावीत हीच जनतेची अपेक्षा आहे.